लहान किचन आणि त्यात होणारा पसारा ही तर जवळजवळ प्रत्येकाचीच कहाणी आहे, नाही का? पण विचार करा, जर या पसाऱ्यावर मात करून प्रत्येक वस्तूला तिची नेमकी जागा मिळाली तर? आज आपण अशाच एका जबरदस्त उपायावर बोलणार आहोत, जो आयकियाने खास आपल्यासारख्या लहान घरांसाठी बनवलाय. कधीकधी असं वाटतं ना की आपलं किचन आपल्याला मदत करण्याऐवजी आपल्याच विरोधात काम करतंय. म्हणजे बघा, ऐनवेळी गरजेची वस्तू सापडत नाही, ओट्यावर पसारा इतका की काही ठेवायलाच जागा नाही. या रोजच्या किरकिरीमुळे खरंच खूप त्रास होतो. ओट्यावर तर कायम भांड्यांचा डोंगर. भिंती मोकळ्या आहेत, पण त्यांचा काहीच उपयोग होत नाहीये. आणि ती खोल कपाटं, अरे देवा, त्यांच्या मागच्या बाजूला काय दडलंय हे तर एक गूढच आहे. आणि सगळ्यात वाईट म्हणजे कितीही आवरा, दोन तासात पसारा परत जैसे थे. हे चित्र अगदी ओळखीचं वाटतंय, बरोबर? पण थांबा, या चक्रव्यूहातून बाहेर पडायचा एक मार्ग आहे. हो, एक असा उपाय जो खास आजच्या काळातल्या लहान कॉम्पॅक्ट घरांचा विचार करूनच बनवला गेलाय. आणि त्याचं नाव आहे आयकियाचं मेथॉड बॅश मॅक्सिमेरा बेस कॅबिनेट. चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया, हे कॅबिनेट खरंच लहान किचनचं कोडं सोडवू शकतं का? ओके, तर बघूया यात काय खास आहे. सगळ्यात आधी तर याचं डिझाईन बघा. एकदम चकचकीत हाय ग्लॉस पांढरा रंग. कोणत्याही किचनला लगेच एक मॉडर्न लुक मिळतो. आणि हे मॉड्युलर आहे, म्हणजे काय, तर आपण आपल्या सोयीनुसार यात बदल करू शकतो. यात आहेत तीन ड्रॉवर्स जे, आणि ही गंमत आहे, पूर्णपणे बाहेर येतात. आणि सगळ्यात भारी गोष्ट, ते धाडकन बंद होत नाहीत, तर अगदी हळूवारपणे सॉफ्ट क्लोज होतात. मग प्रश्न हा आहे की हे कॅबिनेट नक्की कोणासाठी आहे? बघा, जर कोणी स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये राहत असेल किंवा शहरातल्या लहान घरात, तर त्यांच्यासाठी हे अगदी परफेक्ट आहे. आणि ज्यांना आपलं किचन नेहमीच नीटनेटकं, एकदम ऑर्गनाइज ठेवायला आवडतं ना, त्यांच्यासाठी तर हे म्हणजे एक वरदानच आहे. आता येऊया या कॅबिनेटच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, त्याचा आत्मा. आणि तो म्हणजे याची तीन ड्रॉयची सिस्टम. बघूया तरी ही सिस्टम जादू कशी करते आणि पसाऱ्यातून सुव्यवस्था कशी निर्माण करते. इथे ना खूप विचार करून जागा विभागली आहे. म्हणजे बघा, सगळ्यात वरचा ड्रॉवर तो आहे रोजच्या वापरासाठी, आपले चमचे, काटे, सुऱ्या. मधला ड्रॉवर थोडा मोठा, त्यात डबे, कटिंग बोर्ड अशा वस्तू आरामात बसतात. आणि सर्वात खालचा तो बनवलाय जड वस्तूंसाठी, कुकर, मोठी पातेली, मिक्सर, सगळं काही. म्हणजे थोडक्यात प्रत्येक गोष्टीसाठी एक पक्की जागा. यामागची आयडिया खूपच साधी आणि तितकीच प्रभावी आहे. ज्या वस्तू रोज लागतात त्या हाताशी पाहिजेत, म्हणून त्यावर. ज्या वस्तू थोड्या मोठ्या आहेत पण लागतातच, जसं की डबे, झाकणं, त्या मधल्या ड्रॉवरमध्ये. आणि सर्वात वजनदार सामान, पातेली, पॅन, ते सगळ्यात खाली मजबूत ड्रॉवरमध्ये. यामुळे होतं काय की जागेचा पुरेपूर वापर होतो आणि कॅबिनेटचं वजनसुद्धा बॅलन्स राहतं.
पण ह्या सगळ्या डिझाईनचा सगळ्यात मोठा म्हणजे सगळ्यात मोठा फायदा कोणता असेल तर तो हा आहे की ड्रॉवर्स पूर्णपणे बाहेर येतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ कपाटाच्या मागच्या कोपऱ्यातली वस्तू शोधण्यासाठी आता आत डोकं घालायची गरज नाही. ती वस्तू आता विस्मरणात जाणार नाही. लहान किचनमधली ही जी एक मोठी समस्या असते ना, ती इथे पूर्णपणे सॉल्व्ह होते. चला, आता थोडं प्रॅक्टिकल बोलूया. म्हणजे याची खरी किंमत काय आणि यामागे मेहनत किती आहे? कारण आपल्याला जे प्राइस टॅगवर दिसतं ते सगळं काही नसतं, नाही का? तर या कॅबिनेटची मोल किंमत आहे अठ्ठावीस हजार शंभर रुपये. पण थांबा, ही फक्त मूळ किंमत आहे. खरी गोष्ट तर पुढे आहे. आणि इथेच खरी मेघ आहे. या कॅबिनेटसोबत त्याचे पाय येत नाहीत. खालची बॉर्डर पट्टी म्हणजे प्लिंथ, ती पण नाही. भिंतीवर लावायची रेल, तीही वेगळी. आणि हो, हँडल्स किंवा नॉब्स, ते सुद्धा वेगळेच घ्यावे लागतात. म्हणजे या सगळ्या गोष्टी मूळ किमतीत समाविष्ट नाहीत.
आणि गोष्ट फक्त पैशांची नाहीये. हे कॅबिनेट घरी आणून जोडणं म्हणजे असेंबल करणं हे एक मोठं काम आहे. त्याला वेळ लागतो आणि खूप संयमही. दुसरी गोष्ट, याचा हाय ग्लॉस फिनिश दिसायला खूपच भारी दिसतं, पण त्यावर बोटांचे ठसे लगेच दिसतात. म्हणजे सतत साफसफाई आलीच. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ही रेडीमेड वस्तू नाहीये. हा एक डी आय वाय म्हणजे स्वतः करा प्रोजेक्ट आहे.
तर एवढं सगळं ऐकल्यानंतर आता आपण अंतिम टप्प्याकडे आलो आहोत. मग प्रश्न हाच उरतो की हे कॅबिनेट नक्की घ्यावं तरी कोणी? निर्णय घेणं सोपं नाही. बघा, एका बाजूला आहे जबरदस्त स्टोरेज, एकदम मॉडर्न डिझाईन आणि सॉफ्ट क्लोजिंग ड्रॉवरसारखे फायदे. पण दुसऱ्या बाजूला आहे वाढलेला एकूण खर्च, जोडणीसाठी लागणारा वेळ आणि त्रास आणि ते वेगळे विकत घ्यावे लागणारे सगळे भाग. हा एक सरळ सरळ फायदे आणि तोट्यांचा ताळेबंद आहे. तर मग याचा आदर्श मालक कोण असू शकतो? विचार करा. अशी व्यक्ती जी एखाद्या लहान आधुनिक घरात राहते, जिला आपलं किचन एकदम टापटीप आणि व्यवस्थित ठेवायला आवडतं, जी स्वतः हे कॅबिनेट जोडण्याच्या चॅलेंजसाठी तयार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिने या सगळ्या अतिरिक्त भागांसाठी वेगळं बजेट ठेवलेलं आहे. जर हे सगळं जुळून येत असेल तर मग हे कॅबिनेट नक्कीच एक उत्तम गुंतवणूक ठरू शकते.
आणि जाता जाता एक विचार, हा मुद्दा फक्त एका कॅबिनेटचा नाही आहे, नाही का? हा आपल्या जीवनशैलीचा आहे. आपल्या घरातली जागा, मग ती कितीही लहान असो, तिचा स्मार्टपणे आणि विचारपूर्वक वापर करणं, कदाचित हेच एका समाधानी आणि आनंदी घराचं खरं रहस्य असेल. काय वाटतं?